बांग्लादेशनंतर इंडोनेशियात आंदोलन पेटलं. संतप्त जमावाकडून दगडफेक आणि जाळपोळ. खासदार तुपाशी, जनता उपाशी. दगडफेक आणि जाळपोळ हे भयानक चित्र आहे इंडोनेशियाची राजधानी जकार्ता शहरातलं. इथं सरकार विरोधात सुरू असलेल्या आंदोलनानं हिंसक वळण घेतलंय. या आंदोलनात आतापर्यंत 8 जणांचा मृत्यू झालाय, तर 100हून अधिक जण जखमी झाले. बांगलादेशप्रमाणेच इथली परिस्थिती हाताबाहेर गेली असून जाळपोळीसोबत आता काही ठिकाणी आंदोलकांनी लुटमारही सुरू केली आहे. या आंदोलनाची सुरुवात 25 ऑगस्ट पासून झाली. इथल्या सरकारनं खासदारांना भरमसाठ भत्ते लागू केल्यानं सर्वसामान्य जनतेत संतापाची लाट उसळली आहे. हजारो लोक रस्त्यावर उतरले. एकीकडे राष्ट्रपती प्रबोवो यांनी केलाय. राष्ट्रपती प्रबोवो यांनी खर्चात काटकसर सुरू केली आहे. शिक्षण, आरोग्य तसंच सार्वजनिक सेवांच्या खर्चात कपात करण्यात आली आहे. मात्र त्याचवेळी खासदारांसाठी आवास भत्ता आणि इतर भत्ते लागू करण्यात आले. त्यानुसार प्रत्येक खासदाराला महिन्याकाठी 5.5 लाख रुपये दिले जाणार आहेत. इंडोनेशियाची लोकसंख्या 28 कोटी असून बहुतांश कामगार वर्ग आहे. खासदारांना देण्यात आलेली वेतनवाढ त्यांच्या वेतनाच्या 10 पट जास्त असल्यामुळेच त्याला विरोध होतोय. आधी हे आंदोलन जकार्ता पुरताच मर्यादित होतं, मात्र आता हे आंदोलन चिघळलं असून त्याची झळ सुलावेसी, जावा, सुमात्रा आणि बोर्नियालाही बसली आहे. अनेक ठिकाणी इमारती तसंच पोलीस स्टेशनला आगी लावण्यात आल्याच्या घटना घडल्या आहेत. काहींनी खासदारांच्या घरांची तोडफोड केली आहे, तर काही आंदोलकांनी अर्थमंत्री मुल्यानी इंद्रावती यांचं घरच लुटलंय. या आंदोलनात विद्यार्थी संघटनांसोबत कामगारांची संख्या अधिक आहे. आता इंडोनेशियाचं सरकार शांततेच्या मार्गानं हे आंदोलन मिटवणार की जनतेच्या रोषामुळेच राष्ट्रपती प्रबोवो यांनाच पायउतार व्हावं लागणार, हेच पाहायचंय.
Bureau report, Saam TV news.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.